मधुमेहींमध्ये पायाशी आणि पावलांशी संबंधित बऱ्याच तक्रारी असतात. बऱ्याच मधुमेहींचे पाय दुखतात, पायाला मुंग्या येतात, गोळे येतात, पायाची संवेदना कमी होते किंवा पायाला जखम झालेली कळत नाही आणि जखम पटकन बरी होत नाही झाली की ती चिघळते. आणि तुम्हाला माहिती आहे का की मधुमेहींमध्ये पायाचा काही भाग कापावा लागण्याचं प्रमाण खूप मोठं आहे. रादर जगभरात जे पाय कापायला लागतात काही कारणाने, त्याचं सगळ्यात मोठं कारण मधुमेह हे आहे. त्यामुळे मधुमेहींनी जर का पायाची योग्य काळजी घेतली तर त्यांना हा सगळा पुढचा त्रास टाळता येऊ शकतो. आणि त्या दृष्टीनेच काय नक्की करायला हवं आणि काय एक्झॅक्टली टाळायला हवं या संदर्भातल्या दहा टिप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी doctor Tejas. Just for Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. एखादा त्रास होण्याआधीच आपण जर काळजी घेतली आणि तो त्रास होण्यापासून वाचवू शकलो तर किती छान. म्हणजे सगळ्यात फायद्याची मला वाटतं हीच गोष्ट असेल. मधुमेहींमध्ये असेच मधुमेहाचे जे दुष्परिणाम होतात अनेक, ते तुम्ही होण्याआधीच जर का वाचवू शकलात किंवा टाळू शकलात तर नथिंग लाईक it. आणि त्यातलाच एक दुष्परिणाम मधुमेहाचा म्हणजे पायातल्या संवेदना कमी होणं, पायाचा रक्तपुरवठा कमी होणं आणि त्यामुळे पायाला झालेल्या जखमा बऱ्या न होणं, त्याची गळणं, त्यातून पायाचा काही भाग कापावा लागणं किंवा अदरवाईज सुद्धा पाय खूप दुखणं, पायाला मुंग्या येणं, तर हे सगळे त्रास तुम्हाला वाचवायचे असतील तर ह्याची कारणं समजून घेणं आणि योग्य ते उपाय आधीच करणं हे खूप महत्त्वाचं आहे. पाय दुखण्यासंबंधी माझा एक वेगळा व्हिडिओ आमच्या YouTube चॅनलवरती नुकताच पब्लिश झालाय, तो तुम्ही अजून बघितला नसेल तर जरूर बघा. यात तुम्हाला मधुमेहींचे पाय दुखण्याची कारणं आणि त्याच्यावरचे उपाय समजतील. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण मधुमेहींना पायाला जखमा होऊ नयेत किंवा जखमा होऊन त्या चिघळू नयेत नंतर, यासाठी काय करायचं या संदर्भात दहा टिप्स बघतोय. सगळ्यात पहिली टिप ती म्हणजे आपल्या पायांचं रोज झोपण्यापूर्वी एकदा निरीक्षण करणं किंवा इन्स्पेक्शन करणं. म्हणजे काय करायचं नक्की, तर पायाचा वरचा आणि मुख्य म्हणजे खालचा भाग म्हणजे तळव्याचा जो भाग आहे तो नीट काळजीपूर्वक तपासायचा स्वतः. मग हा तपासण्यासाठी तुम्ही डोळ्यांचा तर वापर आपण म्हणजे प्लेन डोळ्यांनी पण करूच शकतो, पण जर का दिसायला काही अडचणी असतील किंवा नीट समजत नसेल काय झालंय पायाला किंवा कुठे काही जखम झाली का, तर तुम्ही यासाठी आरशाचा वापर करू शकता, जो तुम्ही पावलाच्या खाली धरून मग बघू शकता की खालचा भाग नीट बघता येईल. अनेकांना समोर बघ वाकता येत नाही खूप किंवा पाय वरती फोल्ड करून घेता येत नाही आणि इन्स्पेक्ट करता येत नाही खालनं, अशा वेळेला आरसा उपयुक्त ठरू शकतो. शक्यतो हँडलचा आरसा घ्यावा, म्हणजे तो तुम्हाला हातात धरून पायाखाली नेता येईल.
किंवा दुसरं म्हणजे जर का तुम्हाला पाय वाकवता येत असेल आणि तो खालून नीट तपासायचा असेल तर बऱ्याचदा मॅग्निफाईंग लेन्स किंवा भिंग जे असतं, साधं आपलं भिंग, तर ते सुद्धा खूप मदत करू शकतं की त्याने तुम्हाला छान स्पष्ट दिसू शकतं पायाची सगळी ठेवण किंवा टेक्स्चर, त्वचा, त्याला झालेल्या जखमा बारीक बारीक ह्या लवकर लक्षात येऊ शकतात. शक्यतो उजेड चांगला असावा जिकडे तुम्ही पाय तपासणार आहात. आणि पाय तपासताना तो फक्त तळव्याचाच भाग नाही तर बोटांच्या मधला भाग किंवा नखांचा भाग पायांच्या हा सुद्धा तुम्हाला काळजीपूर्वक तपासायचा आहे. दुसरी महत्त्वाची टिप, पाय तुम्हाला रोज छान स्वच्छ ठेवायचे आहेत. म्हणजे दिवसभर तर आपण कामात असतो, पायाला माती लागते, खराब होतात पाय किंवा फार लक्ष दिलं जात नाही पायाकडे. पण झोपण्यापूर्वी जेव्हा तुम्ही पाय तपासणार आहात तेव्हा ते नीट स्वच्छ करणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि स्वच्छ करताना ते कोमट पाण्याने स्वच्छ करायचे. खूप गरम पाणी पाय धुवायला वापरू नका, कारण बऱ्याचदा जर का संवेदना पायाच्या कमी झाल्या असतील तर त्या गरम पाण्याचा अंदाज येत नाही आणि जर का पाणी चुकून जास्त गरम झालं असेल आणि नाही कळलं पाया पायाला तुमच्या तर भाजू शकतं किंवा चटका बसू शकतो आणि तिथेच जखम होऊ शकते पायाला. त्याच्यामुळे कोमट पाणी तुम्ही हवं तर आधी हाताने चेक करा, कोपऱ्याने चेक करा हाताच्या, किंवा सोपं समजायला म्हणजे लहान बाळाला आपण अंघोळ घालायला जसं पाणी वापरतो त्या टेम्परेचरचं पाणी तुम्हाला वापरायचं आहे आणि पाय स्वच्छ धुवायचे आहेत. तिसरी टिप, पाय धुताना ते खूप घासायचे नाही आहेत. बरेच जण पाय घासण्यासाठी काही स्क्रबर्स असतात किंवा काही मेटलचे काही हे असतात, इक्विपमेंट्स असतात, ते वापरतात. तर ते तुम्ही जरूर टाळायला पाहिजेत, कारण ह्यानी सुद्धा पायाला जखमा होऊ शकतात. तर साध्या आपल्या स्पंजनी किंवा कापडाने किंवा साधं साबण लावून तुम्ही पाय स्वच्छ धुतलेत तरी ते पुरेसं आहे. चौथी टिप म्हणजे पाय धुतल्यानंतर ते स्वच्छ कोरडे करा किंवा पुसा स्वच्छ. पाय ओले ठेवणं हे सुद्धा पायाला जखमा होण्याचं किंवा पायामध्ये इन्फेक्शन होण्याचं एक कारण आहे. स्पेशली पायाच्या दोन बोटांच्या मध्ये जी जागा असते ती जर का तुम्ही छान कोरडी केली नाहीत तर तिथे ओलावा राहतो, सारखा दमटपणा राहतो आणि तो पटकन वाळत नाही, कारण बंद जागा असते, तिचा फोल्ड असतो आणि मग तिथे फंगल इन्फेक्शन्स खूप पटकन होऊ शकतात. पाचवी टिप, जर का तुमच्या पायाला भेगा पडल्या असतील तर त्या भेगांना लावण्यासाठी डॉक्टरांकडनं जरूर एखादं क्रीम किंवा मॉइश्चरायझर लिहून घ्या. डॉक्टरांना दाखवा तुमच्या भेगा पायाच्या. कधी कधी भेगा खूप डीप असतील किंवा त्याच्यातनं रक्त येत असेल तर वेळीच काही उपचार घ्यावे लागतात. पण फार नसतील भेगा तरी त्या कमी होण्यासाठी किंवा वाढू नयेत म्हणून तुम्हाला जरूर मॉइश्चरायझर किंवा क्रीम वापरता येईल, पण डॉक्टरांच्या सल्ल्याने ते वापरा. आणि मुख्य म्हणजे हे क्रीम जेव्हा तुम्ही लावाल तेव्हा दोन बोटांच्या मध्ये, पायाच्या बोटांच्या बेचक्यामध्ये हे क्रीम तुम्हाला लावायचं नाहीये. फक्त तळपायाला किंवा विशेषतः जिथे भेगा आल्या आहेत तिथे हे क्रीम तुम्ही लावू शकता. सहावी टिप म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेर जाणार आहात तेव्हा शक्यतो पायामध्ये मोजे घाला चांगले, आणि मोजे घालताना ते कॉटनचे घाला. बऱ्याचदा अनेक जण सिंथेटिक मोजे वापरतात, तसे वापरू नका. कॉटनचे छान, ज्याला जो घाम शोषून घेतील जे मोजे, असे मोजे शक्यतो वापरा आणि मग त्याच्यावरती बूट घाला. बूट घालताना सुद्धा म्हणजे बूट सिलेक्ट करताना सुद्धा शक्यतो सॉफ्ट सोलचे शूज, ज्याचं टोक फार निमुळतं नाहीये, जिथे पाय तुमचा दबला जाणार नाही समोर, पुरेसे रुंद, पुरेसे लांबीला पुरेसे म्हणजे न चावणारे बूट, असे बूट विकत घ्या. आणि कुठेही तुम्हाला असं वाटलं की बूट चावतोय पायाला किंवा काही त्रास होतोय तर ते तुम्ही टाळा, म्हणजे दुसरे नवीन बूट विकत घेऊन या. पण बुटांमुळे होणाऱ्या जखमा हे सुद्धा मधुमेहासाठी अतिशय धोकादायक आहे, कारण बूट चावल्यामुळे होणाऱ्या जखमा ह्या सुद्धा मधुमेहींमध्ये खूप त्रासदायक ठरू शकतात त्या वेळेत बऱ्या झाल्या नाहीत तर. त्यामुळे बूट व्यवस्थित वापरा, शक्यतो बाहेर जाताना बूटच वापरा जिथे पाय बंद राहील पूर्ण, कुठे ठेच लागणार नाही पायाला, ही सुद्धा काळजी आपण घेऊयात. कारण चप्पल घातली, उघडा सँडल घातला समोरनं तर ठेच लागण्याची किंवा काहीतरी सँडलमध्ये आत जाऊन ते टोचण्याची शक्यता असते. मग शक्यतो मधुमेहींनी बंद असे बूट वापरावेत असं मी तुम्हाला सजेस्ट करेन. पुढची टिप म्हणजे बाहेर पडताना कुठेही पायात बूट न घालता चालूच नका. बरेच जण असं समजतात की गवतावरती चालणं हे डोळ्यांसाठी चांगलं आहे किंवा स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी चांगलं आहे आणि बरेच जण लॉनवरती चालायला जातात, पण पायात न घालता लॉनवरती चालायला जाऊ नका, कारण तिथे काहीतरी पायाला टोचलं किंवा काही जखम झाली तर मग खूप त्रास होऊ शकतो. अनेक जण देवाला जाताना म्हणजे मंदिरात जाताना आपण बूट काढून जातो इतपत ठीक आहे, पण मंदिराला बाहेरून जर का प्रदक्षिणा कधी मारायची आहे आणि बाहेर फरशी तापलेली आहे अशा ठिकाणी जर तुम्ही पायात बूट न घालता गेलात तर तुम्हाला पायाला चटके बसून तिथे जखमा होऊ शकतात. म्हणजे तुम्हाला कुठलाही देव रागवणार नाही तुम्ही तुमच्या पायाची नीट काळजी घेतलीत आणि उन्हात तापलेल्या फरशीवरून प्रदक्षिणा नाही मारलीत तर मला नाही वाटत तुम्हाला कुठला देव रागवेल. त्याच्यामुळे आपण आपल्यातल्या देवाची सगळ्यात पहिल्यांदा काळजी घ्यायची असते आणि त्यासाठी योग्य ती उपाययोजना करायला जरूर तुम्ही शिका आणि जरूर तसं करा. त्यापुढची टिप म्हणजे ज्यांनी पायाला जखमा होतील असे दागिने किंवा अशा गोष्टी पायामध्ये घालणं टाळा. मी अशा बऱ्याच केसेस बघितल्यात की ज्याच्यामध्ये पायात जोडवी घालून पायाला जखमा झाल्यात मधुमेहींच्या आणि मग ती जखम बरी नाही झाली आहे आणि खूप वाढली आहे. पायात पैंजण जर का घातलेत आणि ते जर का कुठेतरी टोचणारे असतील किंवा कधीतरी टोचले गेले कुठे झोपल्यावरती किंवा त्याच्यावरती दाब आल्यानंतर आणि मग ती जखम बरी नाही झाली, अशाही मी केसेस बघितल्यात. त्यामुळे शक्यतो पायाला जखम होईल असे कुठलेही दागिने किंवा असे कुठल्याही गोष्टी पायामध्ये तुम्ही घालूच नका. पुढची गोष्ट महत्त्वाची की जर का पायाला तुम्हाला हिवाळ्याच्या दिवसात खूप थंडी वाजत असेल किंवा गार पडत असतील पाय, तर बरेच जण गरम पा पाण्याने किंवा पिशवीनी शेकतात किंवा हीटरनी शेकतात, तर असे काही प्रकार करू नका. तुम्हाला जर का पाय थंड वाटत असतील हिवाळ्यात तर छान मोजे घाला, डबल घाला मोजे, काही हरकत नाही, पांघरूण घ्या, गोधडी घ्या, ब्लँकेट घ्या, पण कुठल्याही पद्धतीने पायाला शेकायला जाऊ नका किंवा कुठलंही हिटिंग पॅड वगैरे वापरू नका. यापुढचं महत्त्वाचं म्हणजे नखं कापताना पायाची ती स्ट्रेट किंवा सरळ कापा. बरेच जणांना नख खूप आतून कापायची सवय असते, म्हणजे अगदी त्वचेलगत कापायची सवय असते. तर मधुमेह असेल तर हे जरूर टाळूयात, कारण नख कापताना पण बऱ्याचदा जखमा होतात किंवा नख खूप आत कापली तर नवीन जे नख येतं ते त्वचेमध्ये घुसून किंवा आतमध्ये वाढण्याची शक्यता असते आणि ह्याने त्रास विनाकारण वाढू शकतो. मग नख कापताना शक्यतो सरळ कापा, फार त्वचेलगत कापू नका. आणि जर त्याला टोकं तुम्हाला वाटली अशी कडेला आहेत कोपरे, तर ते जी नेलकटरमध्ये फाईल असते छोटीशी, त्याने तुम्ही घासून ते मऊ करा, तिथे खूप आतमध्ये कट करायला जाऊ नका. शेवटच्या काही दोन तीन टिप्स आता. महत्वाची टिप म्हणजे स्मोकिंग पूर्णपणे बंद करा, मधुमेह असेल तर आणि इव्हन नसेल तर सुद्धा. पण मधुमेह सुद्धा आहे आणि स्मोकिंग पण करताय, यामुळे पायाचा तुमचा रक्तपुरवठा खूप कमी होऊ शकतो आणि पायाचे त्रास तुमचे वाढू शकतात. म्हणजे स्ट्रिक्टली स्मोकिंग पूर्णपणे टाळा. त्याच्यानंतर तुमचा साखरेचा कंट्रोल किंवा शुगर कंट्रोल हा खूप चांगला ठेवा. जेवढा तुमचा शुगर कंट्रोल चांगला असेल तेवढ्या तुमच्या पायातल्या रक्तवाहिन्या आणि पायाच्या नसा चांगल्या राहतील आणि पायाचे त्रास तुमचे सगळे पुढचे वाचतील. आणि शेवटचं म्हणजे पायाला जर का तुम्हाला प्रोटेक्ट करायचं असेल किंवा काही त्रास व्हायच्या आधीच तो वाचवायचा असेल तर तुम्हाला तो योग्य वेळी ओळखता येणं किंवा छोट्या छोटा असतानाच त्याची जाणीव करून घेणं हे फार महत्त्वाचं असतं. त्यासाठी फूट इन्स्पेक्शन जसं महत्त्वाचं आहे, पाय बघून तपासणं, तसं तो पाय आतून तपासणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि यासाठी काही महत्त्वाच्या तपासण्या करणं आवश्यक आहे. तुम्हाला स्क्रीनवरती या तपासण्यांची नावं दिसत असतील. अगदी सोप्या सोप्या तपासण्या आहेत, त्याला काही खूप खर्चिक आहे अशातला भाग नाही, पण वर्षातनं एकदा पायाच्या डॉक्टरांकडे किंवा पोडियाट्रिस्टकडे जाऊन ह्या तपासण्या करून घेणं, मधुमेहाशी संबंधित पायाच्या तपासण्या हे अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून काही पायाला त्रास होत असेल किंवा होऊ घातला असेल भविष्यात तर तो लवकर लक्षात येईल आणि त्याच्यावरती वेळीच उपाय करणं हे शक्य होईल. तुम्हाला सगळ्यांनाच म्हण माहिती आहे, a stitch in time saves nine. वेळेत घातलेला टाका पुढचे अनेक टाके वाचवतो. त्यामुळे वेळीच सावध होऊयात, वेळीच पायाची काळजी घेऊयात आणि वेळीच तपासण्या करून डॉक्टरांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहूयात. काही त्रास झाला तर न लाजता, वेळ न दवडता डॉक्टरांना भेटूयात, त्यांना दाखवूयात पाय. मनाने कुठलीही औषधं घेऊ नका, मनाने कुठल्याही पट्ट्या, बँडेजेस किंवा कॉर्न कॅप्स लावायला जाऊ नका, पायाला मलमं लावू नका, पण डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या, जेणेकरून तुम्हाला योग्य ते उपचार मिळतील आणि ती जखम किंवा तो त्रास तुमचा लवकर बरा होईल. तुम्हाला मधुमेह असेल तर तुम्ही पायाची तपासणी नियमित करता का, किंवा तुम्हाला आतापर्यंत काही पायाचा त्रास झालाय का मधुमेह असताना आणि मग त्यावर काय उपचार केलेत, किंवा या विषयाशी संबंधित तुमचे अजून काही प्रश्नही असतील तर हे सगळं कमेंटमध्ये जरूर पोस्ट करा. मी तुमच्या कमेंट्स नियमितपणे वाचते, बऱ्याच कमेंट्सना मी उत्तरं द्यायचाही प्रयत्न करते, त्यामुळे मी तुमच्या कमेंट्सची वाट बघतेय. चला इकडे थांबूयात आज, पुन्हा असंच भेटूयात पुढच्या मंगळवारी संध्याकाळी सात वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या YouTube चॅनलवरती. धन्यवाद.